एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून बेपत्ता झालेल्या 13 वर्षीय मुलाचा मृतदेह मंगळवारी 17 जून रोजी सकाळी 8 वाजता खारची गावाजवळ आढळून आला. त्याचा गळा चिरून हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे तालुका आणि जिल्ह्यात खळबळ उडाली असून एरंडोल पोलीस ठाण्याकडून तपास सुरू आहे. मृत मुलाचे नाव तेजस गजानन महाजन, वय वर्षे 13, राहणार रिंगणगाव एरंडोल असे आहे. तो आपल्या आई-वडील आणि मोठ्या बहिणीसह रिंगणगाव या ठिकाणी राहत होता. तेजसचे वडील गजानन महाजन शेती आणि हार्डवेअरची दुकाने चालवून उपजीविका करतात. दरम्यान सोमवार दिनांक 16 जून रोजी गजानन महाजन यांनी आपल्या 13 वर्षीय पुत्र तेजस महाजनला दुकानात ठेवून जळगावमध्ये कामासाठी ते गेले होते. कुटुंबियांना वाटले होते की तेजस दुकान बंद करून घरी येईल, मात्र तो घरी परतलाच नाही. सोमवारच्या दिवशी गावात बाजारही होते, त्यामुळे शोधाशोध सुरू झाली. कुटुंबाने एरंडोल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी संपूर्ण रात्री तेजसचा शोध घेतला. अखेर मंगळवारी सकाळी सुमारे 8 वाजता काही ग्रामस्थांनी एरंडोल पोलिसांना माहिती दिली की एरंडोल तालुक्यातील खारकी गावाजवळ निंबालकर यांच्या शेतात एका 13 वर्षीय मुलाचा गळा चिरलेला मृतदेह आढळून आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पडताळणी केली असता मृतदेह तेजस महाजनचाच असल्याचं स्पष्ट झालं. या घटनेमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. घटनास्थळी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन देखील दाखल झाली असून तपास सुरू करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस मुलाच्या हत्येमागील कारणांचा तपास करत असून काही संशयितांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.